श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आपल्याला स्वामी महाराज काय म्हणायचे? भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ महाराज यांचे विचार खरंच जीवन बदलवून टाकणारे आहे. होय मित्रांनो, श्री स्वामी समर्थ महाराज आजही आपल्या सोबतच आहे. त्यांच्या अस्तित्वाची प्रचिती आजही आपल्याला येत असते. ज्यांची स्वामीवर नितांत श्रद्धा आणि भक्ती आहे त्यांना श्री स्वामींचा साक्षात्कार आजही होत असतो. कारण स्वामी महाराज आपल्याला सोडून गेलेच नाही, ते आपल्यामध्येच आहे. म्हणून तर त्यांनी समाधी घेण्याच्या काही क्षण अगोदर असे म्हटले होते, अरे मी गेलेलो नाही, मी जाणारही नाही, मी सदैव तुमच्या जवळच राहील. श्री स्वामी समर्थांचे सुरक्षाकवच घरच्या घरी कसे बनवावे हे तुम्हाला पुढच्या 4 मिनिटांमध्ये समजून जाईल. फक्त हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि आपल्या स्वामींवर विश्वास ठेवा. माणसाच्या इच्छा पूर्ण होत नाही तेव्हा क्रोध वाढतो आणि इच्छा पूर्ण होतात तेव्हा लोभ. ध्येय ठेवाल तर आयुष्यातील सर्व लढाया जिंकू शकाल, अगदी आपल्या स्वर्गीयाविरुद्धसुद्धा. फक्त आपला परमेश्वरावर, आपल्या स्वामींवर विश्वास ठेवा, जसा अर्जुनाने कृष्णावर ठेवला होता. उपवासा तापवासाचे अवडंबर माजून देवाची मर्जी मिळवता येत नाही. देवाला भक्ताच्या मनातले अंतरातले भाव हे आपसुकच समजतात. त्यासाठी लौकिक गाजावाजा कशाला? जैसे बीज मनात असे तसेच फळ आपल्याला मिळते. आपल्या सर्वांना माहिती आहे की सुरक्षा कवच श्री लक्ष्मी माता, श्री कुबेर भगवान, श्री हनुमान, श्री भोलेनाथ शंकराचे सुद्धा सुरक्षा कवच असतं.
श्री स्वामी समर्थांचे सुरक्षा कवच घरच्या घरी कसे बनवावे हे आपण आज या स्वामी संदेशामध्ये बघणार आहोत. आपल्या सर्वांच्या मनामध्ये एक प्रश्न असतो की जेव्हा आपण कोणतेही शुभ कार्य करतो किंवा घराच्या बाहेर पाय ठेवतो तेव्हा आपल्या मनामध्ये प्रश्न येतो की आज ही डील करायला चाललोय, ही होणार की नाही, किंवा मला कुणाची नजर लागेल का? जाता जाता तुम्हाला कोणी टोकले असेल तर असे म्हणतात की तुमचं कोणतंही कार्य होत नाही, माझं हे काम आज काही होणार नाही, असे काहीसे प्रश्न आपल्याला पडत असतील. म्हणून आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचे सुरक्षा कवच बनवायचं आहे. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, भाग्यवान ठरसाल. आता प्रश्न पडेल की रोजच्या रोज कसा सुरक्षा कवच बनवावा? आम्ही तर रोज घराच्या बाहेर पडतो, ऑफिससाठी, काही कामासाठी, आणि सकाळी अंघोळ झाल्यानंतर आपली रोजची पूजा अर्चना करायची, सूर्याला पाणी घालायचं, त्यानंतर आपण आपल्या देवघरासमोर आपले दररोजचे नित्यक्रम वाचायचं, श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ घ्यायची आणि श्री स्वामी समर्थ असा जप ती पूर्ण माळ करायची आणि मनामध्ये चांगली भावना ठेवायची. ती माळ जप झाल्यानंतर आपल्यासमोर देवघरात ठेवलेल्या पाण्याचा ग्लास असतो, अगरबत्ती लावलेली असते, तेव्हा एक वेळेला तारक मंत्र म्हणा. जर कोणाला शक्य असेल त्यांनी 11 वेळा म्हणा. जर 11 वेळा शक्य नसेल तर एक वेळा म्हणा. एक माळ आणि एक तारक मंत्र आणि त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांना अष्टगंध लावायचा. तोच टिळा आपण आपल्या कपाळाला लावायचा. हेच आपलं सुरक्षा कवच आहे. तुम्ही कोणती विधी करता, देवासमोर बसता, मंत्र जप करता किंवा कोणती सेवा करत असताना आपल्या बाजूला एक सुरक्षा कवच तयार होत असतं, त्याला ओरा म्हणतात. हे कवच जेव्हा तयार होते त्यावेळी सगळ्यात जास्त सुरक्षित असतो. त्यावेळेस खूप वेगळी शक्ती आपल्या बाजूला जाणवत असते. देवासमोर जाऊन बसल्यावर खूप चांगलं वाटतं. तेव्हा आपल्या भोवती एक सुरक्षा कवच तयार झालेले असते. त्यामुळे तो अष्टगंधाचा टिळा तुम्ही तुमच्या कपाळावर लावायचा आहे आणि टिळा लावल्यानंतर मनामध्ये एकच भाव ठेवायचा आहे की हे स्वामी समर्था, तू अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेस. या जगाचा चालनहर्ता पालनहर्ता तूच आहे. मी आता बाहेर निघत आहे, माझं एक काम आहे ते होऊ द्या. त्याच्यानंतर पाया पडा आणि तिथून उठा. एकदम मागे नाही बघायचं. त्यानंतर पाया पडून थोडे मागे येऊन मग पलटायचं आहे. आपली पाठ एकदम स्वामी समर्थांना दाखवायची नाही. तेव्हा आपलं सुरक्षा कवच पूर्ण होतं. मग त्याच्यानंतर तुम्ही कोणतेही काम करा, तुमचे सर्व काम पूर्ण होतील. तर स्वामी भक्त हो, वर सांगितलेल्या पद्धतीने तुमच्या घरामध्ये स्वामींचे हे सुरक्षा कवच तयार केले, त्यामुळे तुमच्या सर्व अडचणी दूर होतील आणि त्याचबरोबर स्वामी समर्थांचा आशीर्वाद साक्षात तुमच्यासोबत कायम राहील. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या घरामध्ये स्वामींचे एक वचन नक्की तयार करा आणि त्याचा वापरही करा. स्वामींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी कायम राहील. माणसाने आयुष्यातील भूतकाळातील आठवणींचा विचार करून रडू नये, त्यापेक्षा भविष्याचा विचार करून जीवन जगले पाहिजे. आयुष्यात अडखळत असाल तर हिंमत हरता कामा नये, त्याच मार्गावर धैर्याने पुढे जावे.
ज्याप्रमाणे हिऱ्यामुळे दागिन्यांची किंमत वाढते, त्याचप्रमाणे सत्कर्माने माणसाचे मूल्य वाढते. माणसाने आपल्या संकटमय जीवनातही आनंद शोधला पाहिजे. नशिबाचे चाक सगळीकडे फिरते आणि तुमच्या पापकर्मांचा हिशोब हा केला जातो. अशा लोकांकडे लक्ष देऊ नका ज्याने तुमच्या वाईट काळात साथ दिली नाही. त्यापेक्षा त्या लोकांकडे लक्ष द्यायला हवे ज्याने तुम्हाला तुमच्या वाईट काळात साथ दिली आणि तुम्हाला चांगल्या काळात आणले. त्या व्यक्तीचे नेहमीच कौतुक केले पाहिजे जो कधीच परत येत नाही किंवा तुमच्या आयुष्यात येणारी व्यक्ती. माणसाने स्वतःचे ध्येय ठरवावे, मग त्या मार्गावर कितीही संकटे आली तरी स्वामी ध्यान सदैव तुमच्या पाठीशी आहे. जीवनाचा रस्ता हा एक दुर्गम कठीण पर्वतीय खिंड आहे. कोणतेही ध्येय साध्य करणे कितीही कठीण असले तरी पण मनात जोश असेल तर काहीही शक्य आहे. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.